नमस्कार, मी Sarita Dixit. आज आपण बाजरीचे सांडगे कसे करायचे मी तुम्हाला दाखवणार आहे. 2 किलो बाजरी घेतली, ती चांगली स्वच्छ केली, स्वच्छ पाण्याने धुतली, एक रात्र भिजत ठेवली, नंतर मग ती उपसली, त्याच्यानंतर पांढऱ्या कपड्यात सुती कपड्यात बांधून ठेवली आणि त्याला मोड येऊ दिले. एक रात्र एक दिवस बांधून ठेवली, त्याला मोड आले. मिक्सरमधून जाळी भरडी काढली, ती जास्त पीठ नाही केलं आणि ती आता रात्रभर भिजत घातली. आज आपण त्याचे सांडगे बघणार आहोत. हे बघा, रात्री भिजत घातले. बाजरीचा जो वरचा वरचा कोंडा आहे तो असा सगळा निघाला सगळा. आता आपण हे न हलवता काढून घेऊया. बघा किती मस्त भिजली ती, खूप छान सांडगे होतात त्याचे. कोणी थापोड्या पण करतं, पण थापोड्या कशा सांडगे छान लागतात ते, नुसते तळले थोडंसं तेलामध्ये पण तळल्या जाते. मस्त भिजलं बघा, बाजरी चांगली भिजली. आता त्याच्यात काढून घेऊया. जितकं पीठ आहे तितकंच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जितकं पीठ आहे तितकंच पाणी घ्यायचं. एक ग्लास एक्स्ट्रा टाकूया, नंतर काढून घेऊया. ते लागत लागत टाकायचं. तर झाकण ठेवू, चांगलं उकळू देऊ. तोपर्यंत मी मिरच्या घेतल्या आहे, लसूण, जिरं, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि तीळ घेतली. आता मिरच्या आणि लसूण आणि थोडी कोथिंबीर वाटून घेऊया. जास्त बारीक वाटायचं नाही ते. आता हे सगळं आपण त्याच्यात टाकूया. तीळ जास्त टाकायची कारण तिळीनं खूप छान लागतं ते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. वाळवणाच्या पदार्थाला जास्त मीठ टाकायचं नाही, खारट होतात मग ते. पाणी आता थोडं उकळायला ठेवायचं, चांगलं उकळायला पाहिजे, नंतर टाकूया. एक 5 मिनटं थांबू. उकळी आली पाण्याला, हळूहळू शिजेल हे पाणी सगळं आटून जाईल. थोडं शिजू द्यायचं सगळं, थोडं झाकण ठेवायचं अर्धवट. याची खरड पण खूप छान लागते, खाली टोपामध्ये खाली खरड असते ना, खूप भारी लागते एकदम. ते सगळं पाणी आटून जाईल, शिजून जाईल ते.
अजून 10-15 मिनटं शिजू द्यायचं. मस्त शिजलं बघा. आणि मध्ये मध्ये बाजरीचे दाणे आहेत ना, ते शिजलेच. झालं आता हे. आता जाऊया आपण टेरेसवर. हे थंड झाल्यावर ना घट्ट होणार, थंड होऊ द्यायचं याला. आता टेरेसवर जाऊ. टेरेसवर आलो आहे आपण. आता हे आपण थंड करूया. गरम आहे जाम ते. सांडगे केले. आता आपण थापोड्या पण, याच्या थापोड्या पण होता, थापोड्या पण करूया. हाताने पण आपण सांडगे करू शकतो. हे काय मोठे मोठे असतात सांडगे.
हे बघ.
एका डब्यामध्ये भरून वर्षभर आपल्याला टिकणार एवढे कडकडीत झालेले. किती कडकडीत झाले बघा. Valavnache padartha आहे ना, हे उन्हामध्ये चांगले कडकडीत सुकतात. खारोड्या पण मस्त झाल्या एकदम. हे बघा किती छान हे करतात. कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.